Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला होलिका दहन आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण केली जाते. हिंदू धर्मात होलिका दहन करण्याची जुनी परंपरा आहे. यंदा होळी सणाच्या तारखेबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यासोबतच यंदा होळीच्या दिवशी या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण आल्यामुळे होळीला रंगांची उधळण करता येणार आहे की नाही, तसेच गर्भवतींनी हे ग्रहण पाळावे का, हे ग्रहण कुठे दिसणार आहे, त्याचा सूतक काळ, वेध काळ, कोणते नियम पाळावेत, हे नियम पाळावेत की नाही, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तेरा मार्चला आहे होळी आणि चौदा मार्चला धुलिवंदन आणि चौदा मार्चलाच असणार आहे या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण. ज्योतिषशास्त्रात सूर्य आणि चंद्रग्रहण दोन्ही अशुभ मानले जातात. ग्रहणाचा थेट परिणाम देश, जग आणि सर्व राशींवर होतो. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार वर्षातील पहिले चंद्रग्रहण होणार आहे. हे चंद्रग्रहण होळीच्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी होणार आहे. ज्योतिषी मानतात की चंद्रग्रहण विशेष आहे, म्हणजेच पौर्णिमा असेल, ग्रहणाच्या दिवशी चंद्र ब्लड मून रूपात दिसेल. तर मंडळी, चंद्रग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पाप ग्रहांचा प्रभाव वाढतो, ते सक्रिय होतात. चंद्रग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा त्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम माणसावर होतात हे सांगितलं गेलेलं आहे. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात तेव्हा पृथ्वीमुळे चंद्रापर्यंत सूर्यप्रकाश पोहोचत नाही. सोप्या शब्दामध्ये सांगायचं झाल्यास पृथ्वीची सावली चंद्रावर पडते, तर अशा परिस्थितीत आपल्याला चंद्रग्रहण दिसते. चंद्रग्रहणादरम्यान चंद्र कधी एकदम काळा दिसतो तर कधी तांबूस दिसतो. सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहणाच्या घटना अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. चंद्रग्रहण ही खगोलीय घटना असली तरी भारतात त्याला धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व आहे. त्यामुळे चंद्रग्रहण असो की सूर्यग्रहण, त्याचे नियम धार्मिक विधी मानणारे लोक हे ग्रहण पाळतातच. चौदा मार्चला धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी साजरी केली जाईल आणि याच दिवशी म्हणजेच चौदा मार्चला या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण होणार आहे. हिंदू धर्मामध्ये ग्रहण हे शुभ मानलं जात नाही, त्यामुळे या काळात कोणतीही शुभ कार्य करणं योग्य मानलं जात नाही. तर हे ग्रहण भारतीय वेळेनुसार चौदा मार्च रोजी सकाळी दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी दोन वाजून अठरा मिनिटांनी संपेल. साधारणतः सकाळी साडेदहा ते अडीच वाजेपर्यंत हा ग्रहण कालावधी असेल.
तर हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे? तर बघा, हे ग्रहण ऑस्ट्रेलिया, युरोप, आफ्रिका, उत्तरी व दक्षिण अमेरिका, अटलांटिक आणि आर्क्टिक महासागर, पूर्व आशिया व अंटार्क्टिका, पॅसिफिक महासागर तर या भागामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे. तसेच हे चंद्रग्रहण कुठे दिसणार नाही? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. तसेच हे ग्रहण नेपाळ, श्रीलंका, पश्चिम आशियातील बरेच देश तर या भागांमध्ये, या देशांमध्ये हे चंद्रग्रहण दिसणार नाही. आनंदाची गोष्ट म्हणजे हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. हे चंद्रग्रहण दिवसा होणार असल्याने ते भारतात दिसणार नाही. त्यामुळे त्याचा सूतक कालावधी, वेदकाळ किंवा कुठलेही नियम पाळण्याची आवश्यकता नाही. ज्योतिषशास्त्रानुसार उघड्या डोळ्यांनी दिसणारे ग्रहण हा सूतक काळ मानला जातो. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे तुम्ही कोणताही वेदकाळ, सूतक काळ किंवा कुठलेही नियम काहीही पाळण्याची गरज नाही. विशेषतः गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाळू नये असं सांगितलं जात आहे. पण जरी हे ग्रहण भारतात दिसत नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवतींनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, मन शांत ठेवावं. मंडळी, चंद्रग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढलेला असतो, तर ते सक्रिय होतात. चंद्रग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम हे माणसावर होतात असं सांगितलं गेलेलं आहे. तर या काळात निसर्गात होणाऱ्या बदलांचा मनुष्याच्या शरीरावर परिणाम होत असतो. त्यात गर्भवती स्त्रिया या दोन जीवांचा सांभाळ करत असतात. बाह्य स्थितीत त्यांच्या मनावर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे चंद्राचा काही भाग हा झाकलेला असतो. अशा ग्रहणाला खग्रास चंद्रग्रहण म्हणतात. मंडळी, चंद्रग्रहणाचा मनुष्याच्या जीवनावर का परिणाम होतो? तर सगळ्यात महत्त्वाचं, चंद्र हाच मुळी आपल्या मनाचा कारक आहे असे ज्योतिषशास्त्र सांगतं. जसा चंद्राचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो तसाच मनुष्याच्या मनावर सुद्धा होतो. चंद्राच्या कलेनुसार समुद्राला भरती आणि ओहोटी येते. मनुष्याच्या शरीरात तर सत्तर टक्के पाणी आहे, मग चंद्राचा परिणाम मनुष्याच्या शरीरावर होतच असणार यात काही शंका नाही. आणि म्हणूनच चंद्रग्रहण काळामध्ये ध्यान, जप, साधना करायला सांगितली जाते, जेणेकरून मन शांत राहील, मनात अस्वस्थता येणार नाही, मन निरोगी राहील. आणि हो, मनाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याकडे प्रत्येक महिन्यात कोणता ना कोणता सणवार हा येतच असतो. तर मंडळी, धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही याचं पालन करू शकता, या ग्रहणाचे नियम पाळू शकता.
असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होत नाही. धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणादरम्यान घराबाहेर पडू नये. विशेषतः गरोदर महिलांनी चंद्रग्रहण काळामध्ये विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर ग्रहणाचा परिणाम होतो, ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो. हे टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक नियम, अनेक उपाय सांगितलेले आहेत. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांना या काळात काही खास गोष्टींची काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की चंद्रग्रहण काळात गर्भवती महिलांनी कोणतेही विशेष काम करू नये. असे केल्याने न जन्मलेल्या बाळावर वाईट परिणाम होतो. असे कोणते नियम आहेत ज्याचे पालन केल्यामुळे गर्भवती महिलेच्या पोटी जन्मलेला बाळ निरोगी जन्माला येईल? तर ते कोणते नियम आहेत हे आपण यापुढे जाणून घेऊया. तर त्यातील पहिला नियम असा आहे, तीक्ष्ण वस्तू. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात चाकू, कात्री, सुया ज्या इत्यादी धारदार वस्तू असतात, ज्या गोष्टी असतात, तर याचा वापर करणे टाळावे. असे मानले जाते की या नियमांचे पालन न केल्यास बाळाच्या कोणत्याही भागाला हानी पोहोचू शकते. यानंतरचा दुसरा नियम असा आहे की या ग्रहण काळामध्ये गरोदर महिलांनी घराबाहेर पडू नये. गरोदर महिलांनी चंद्रग्रहण काळामध्ये घराबाहेर पडणे टाळावे. असे मानले जाते की जर एखाद्या गर्भवती महिलेने ग्रहण पाहिले तर त्याचा थेट परिणाम तिच्या न जन्मलेल्या मुलाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. जन्मानंतर मुलाच्या शरीरावर काही ना काही डाग नक्कीच असतात. तुम्ही सुद्धा बऱ्याच वेळेस पाहिले असतील. यानंतरचा तिसरा नियम असा आहे, ग्रहण काळामध्ये तयार केलेले अन्न शक्यतो खाऊ नये. गरोदर महिलांनी ग्रहण काळात तयार केलेले अन्न खाऊ नये. असे म्हणतात की यावेळी पडणारे जे हानिकारक किरण असतात ते अन्न दूषित करतात. ग्रहण सुरू होण्याआधी तुळशीची पाने त्या अन्नामध्ये टाकावी आणि ग्रहण संपल्यानंतर ती काढून मग तुम्ही अन्न ग्रहण करावे. असे केल्याने ग्रहणानंतर अन्न शुद्ध राहते. यानंतरचा चौथा नियम असा आहे, ग्रहण काळानंतर अंघोळ करणे आवश्यक आहे. ग्रहण संपल्यानंतर गर्भवती महिलेने तसेच इतर व्यक्तींनी सुद्धा आंघोळ केलीच पाहिजे, अन्यथा तिच्या बाळाला त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात. ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिभेवर तुळशीची पाने ठेवून हनुमान चालीसा आणि दुर्गास्तुतीचा पाठ करावा. तसेच पाचवा नियम असा आहे, ग्रहण काळात पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवणे टाळावे. याशिवाय ग्रहण काळात झोपणे, कोणतेही औषध घेणे, देवाच्या मूर्तींना स्पर्श करणे टाळावे.
सहावा नियम असा आहे, हार्मोन्स बदल. अनादी काळापासून असे मानले जाते की ग्रहणाचा गर्भाच्या विकासावर परिणाम होतो आणि गर्भवती महिलेच्या शरीरात हार्मोनल बदल देखील होतात. या बदलामुळे गर्भवती महिलांच्या मूडमध्ये स्विंग, चिंता आणि लालसासुद्धा जाणवते. याला कोणताही शास्त्रीय आधार नसला तरीही हा धोका टाळण्यासाठी भारतात गर्भवती महिलांना ग्रहण काळात घराबाहेर जाण्यास किंवा घराबाहेर पडण्यास मनाई केली जाते. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर या नियमांचं पालन नक्कीच करू शकता. याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही, परंतु तरीही तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी हे ग्रहणाचे चार पाच तास नक्कीच पाळू शकता. म्हणजेच साधारणतः ग्रहण सकाळी साडेदहा वाजता सुरू होत आहे आणि दुपारी साधारणतः अडीच वाजता संपणार आहे. तुम्ही यावेळेस वेदकाळ पाळले नाही तरी चालतील, मात्र ग्रहण काळ जो जरी ग्रहण आपल्याकडे दिसणार नसेल तरीसुद्धा जो काही काळ आहे चार पाच तासांचा तर तो तुम्ही नक्कीच पाळू शकता. तर मंडळी, थोडक्यात काय, धुलिवंदनाच्या दिवशी, रंगपंचमीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, पण ते भारतात दिसणार नसल्यामुळे त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. तुम्ही आनंदाने ज्या नॉर्मल व्यक्ती आहेत तर धुलिवंदन खेळू शकतात, पण गर्भवती महिलांनी या दिवशी आपल्या आरोग्याची थोडी काळजी घ्यावी, कारण आपल्याकडे कुठलेही ग्रहण असो तर ते आपल्याकडे गर्भवती महिलांनी पाळावे असं म्हटलं जातं. कारण ग्रहण कुठेही दिसणार असलं तरी हे ग्रहण सूक्ष्म स्वरूपात त्याचे कण हे वातावरणात मिक्स झालेले असतात, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होऊ शकतो. शक्यतो गर्भवती महिलांनी हे ग्रहण चौदा मार्च रोजी साडेदहा ते अडीच या दरम्यान पाळावं.
या दिवशी शक्यतो त्यांनी घराच्या बाहेर वातावरणात येऊ नये, म्हणजेच घरातच त्यांनी होळी खेळावी, बाहेरच्या वातावरणामध्ये त्यांनी येऊ नये. घरामध्ये त्या खाऊ पिऊ शकतात, आराम करू शकतात, कारण हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. जरी हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसले तरी काहीसा अंश भाग हे चंद्रग्रहण वातावरणामध्ये त्याचे सूक्ष्म कण मिक्स झालेले असतात, त्यामुळे त्याचा प्रभाव आपल्यावर जाणवू शकतो. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी बाहेरच्या वातावरणामध्ये येऊ नये, त्यांनी घरामध्येच राहून रंग खेळू शकता किंवा तुम्ही खाऊ पिऊ सुद्धा शकता, आराम करू शकता.
याला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही, तरी आपण आपल्या बाळाच्या आरोग्यापोटी हे नियम अवश्य पाळू शकता. हे ग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे त्याचा कुठलाही परिणाम आपल्या आरोग्यावरती किंवा कुठल्याही व्यक्तीवरती होणार नाही. त्यामुळे तुम्ही आनंदाने धुलिवंदन किंवा रंगपंचमी खेळू शकता. रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच रंगांची निवड करताना ते नैसर्गिक असावेत याची काळजी घ्या, म्हणजेच त्या रंगांनी तुम्हाला किंवा इतरांना धोका पोचणार नाही. येणाऱ्या होळीच्या आणि रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना रंगीबेरंगी शुभेच्छा. आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, त्याची उत्तरे देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.